हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉलिवूड शिफॉन साड्या बघणार आहोत, ज्या की सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या पूर्ण साडी ही प्लेन आहे, फक्त बॉर्डरवर पूर्ण साडीची बॉर्डर आहे आणि ती बॉर्डर पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेली आहे आणि साडी आणि बॉर्डर यामध्ये लाईट आणि डार्कचं असं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे साडीला एक वेगळा लुक येतो. आणि याचं जे ब्लाऊज पीस आहे ते सेम कलरचं आहे, पण ते पूर्ण वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, त्यामुळे ते खराब होण्याचं टेन्शनच नाही. आणि हे जे कलर आहे ते जवळपास सात ते आठ कलर आहेत आणि सगळेच कलर हे डार्क कलर आहे, म्हणजे ज्यांना डार्क कलर जास्त आवडतात त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि येणाऱ्या नवरात्रीसाठी यातले चार ते पाच कलर आहेतच, त्यामुळे जो कलर तुमच्याकडे नसेल तो तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि जर याची प्राईस रेंज म्हणत असाल तर जवळपास साडेनऊशे ते हजार रुपयाच्या रेंजमध्ये या साड्या तुम्हाला भेटणार आहेत. आणि दिस म्हणजे लाईट वेट आहे, जास्त हेवी पण नाही आहेत आणि इवन तुम्ही डेली यूजला देखील या साड्या यूज करू शकता आणि फंक्शनला देखील. त्यामुळे जर तुम्ही साडी घेणार असाल तर या साडीचा देखील तुम्ही विचार नक्की करू शकता. Thank you.